udaynagar ग्रामपंचायत येथे ahilyabaiholkar यांची जयंती साजरी. देशाच्या इतिहासातील एक आदर्श प्रशासक, लोककल्याणकारी राजमाता ahilyabaiholkar यांची जयंती मोठ्या उत्साहात ग्रामपंचायत udaynagar येथे साजरी करण्यात आली. यावेळी गावचे प्रथम नागरिक सरपंच मनोज लाहुडकर, ग्रामसचिव दीपक गिरे, अशोक हतागले, जगन बोंद्रे, अनिल अंभोरे, रत्नमालाताई राऊत, साबळेताई, जगतापताई, गजानन काळे, नदीम अन्सारी, इलाज शेख आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सरपंच मनोज लाहुडकर यांनी ahilyabaiholkar यांच्या प्रतिमेस माल्यार्पण केले व सर्व उपस्थितांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून विनम्र अभिवादन केले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा.
जय असो.
अहिल्या माता की
जय. यानंतर मी udaynagar ग्रामपंचायतचे उपसरपंच रमेश काका पाटील यांना अशी विनंती करतो की त्यांनी अ, अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करावं. यानंतर मी udaynagarचे अ, मान्यवर जगनभाऊ बोंद्रे यांना अशी विनंती करतो की त्यांनी अहिल्यादेवी अ, यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करावं.
या या रत्नाबाई या,
या.
या या
लगे अशोक हाताळीच्या जवळ या, बाजूला.
या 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 इकडे.
यानंतर मी आमच्या ग्रामपंचायत सदस्य रत्नमाला ताई यांना अशी विनंती करतो की त्यांनी अ, अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करावं. यानंतर आमचे ग्रामपंचायत सदस्य नदीम अन्सारी यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी अ, अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करावं.
त्यानंतर वार्ड क्रमांक पाचचे सदस्य अनिलभाऊ अंभोरे हे अहिल्यादेवीच्या
गणेश काळे.
यानंतर आमचे ग्रामपंचायत माजी ग्रामपंचायत सदस्य अशोकभाऊ हातागळे हे प्रतिमेस पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आमचे मान्यवर गजानन भाऊ काळे हे प्रतिमेस पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही,
असू द्या.
काही नाही.
यानंतर आमचे ग्रामपंचायत सदस्य गजानन काळे हे अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
याची फुलं त्याच्यात द्या काही.
यानंतर मी इलियासभाई यांना अशी विनंती करतो की ते प्रतिमेस पुष्प अर्पण करतील. यानंतर आमचे ग्रामविकास अधिकारी गिरे साहेब हे पुष्प अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हां.